शेतकरी सहकारी संघाच्या अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसचे मुरगुडचे प्रवीणसिंह विश्वनाथ पाटील यांची तर उपाध्यक्षपदी भाजपचे कोल्हापूरचे राजसिंह भगवानराव शेळके यांची सोमवारी बिनविरोध निवड झाली आहे.
अध्यक्षस्थानी निवडणूक निर्णय अधिकारी नीलकंठ करे होते. यावेळी सहकार विभागाचे अधिकारी मिलिंद ओतारी उपस्थित होते. अध्यक्षपदासाठी पाटील यांचे नाव ज्येष्ठ संचालक GD Patil यांनी सुचवले. त्यास अमरसिंह माने यांनी अनुमोदन दिले. उपाध्यक्ष पदासाठी शेळके यांचे नाव दत्तात्रय राणे यांनी सुचवले. त्यास सर्जेराव देसाई यांनी अनुमोदन दिले. नूतन अध्यक्ष प्रवीणसिंह पाटील म्हणाले, शेतकरी संघ आणि मुरगुडकर पाटील कुटुंब यांचे नाते वेगळे आहे. संघाचे माजी अध्यक्ष विश्वनाथराव पाटील यांच्या नावाला बट्टा लागेल असे काम माझ्या हातून होणार नाही. अध्यक्षपदाची खुर्ची माझ्यासाठी महत्त्वाची नाही. कोणत्याही दबावाला बळी न पडता संघाला ऊर्जितावस्थेत आणण्याची शपथ घेऊनच खुर्चीवर बसलो आहे. चुकीचे काम करणाऱ्यांना पाठीशी घालणार नाही. यावेळी अजितसिंह मोहिते, अमरसिंह माने, राजेंद्र पाटील टाकवडेकर, सुनील मोदी, दत्तात्रय राणे, अपर्णा पाटील, माजी अध्यक्ष युवराज पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.